हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताईकडे असं झालंय की जणू काय सेलच लागलंय की काय. बघा साड्यांचा किती पसारा झालाय. मॅडम, साड्यांचा पसारा पण दाखवा थोडा. झालाय पसारा
खूप पसारा झाला आहे, कस्टमर आहे, खूप खूप पसारा आहे.
बघा काय पसारा झालाय. आणि हे बघा साडी आमची सेल झाली आहे आणि साडी तुम्ही परत घ्यायला आले तर मिळणार नाही. एकदम सुंदर अशी साडी बघा. आणि हा लास्ट पीस होता, पण तरी पण व्हिडिओ मध्ये घेतलाय, नाहीतर तुम्ही म्हणता राणीताई आम्हाला अगोदर दाखवलं नाही. हिची व्हिडिओ पडलेली होती आपल्या अगोदर, पण साडी सेल झाली आहे म्हणून मी व्हिडिओ करायला घेतली. बघा ही एक साडी आपली सेल झाली. मॅडम घ्या घडी घालाय.
इथून नाही आणलेलं.
तर बघा ही पण साडी आपली सेल झाली आहे. सुंदर अशी डेली यूजला साडी चालली आहे बघा, खूप सुंदर साडी आहेत. आणि खरं तर डेली यूजला चाललेत, व्हिडिओमुळे जास्त सेलिंग होतंय हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि रोज रोज पसारा असा कोण काढून रिकामं बसायला मोकळं नाहीये. मी येते का व्हिडिओमध्ये? व्हिडिओ थोडा वर घ्या, साडी नीट बघू द्या. ही बघा साडी काय सुंदर साडी.
ब्लाऊज मॅचिंग घ्यायची का?
कॅमेरामन नीटनाटकं फोकस करा, व्हिडिओ चांगली दिसली पाहिजे आपली.
याच्यावर मॅचिंग घ्यायची का? होईल मॅचिंग ते.
काय सुंदर कलर आहे बघा, मोरपंखी कलर आणि साडी एकदम भारी. आणि जी बॉर्डर बघा, हिच्यामध्ये कलर अवेलेबल आहे बरं का.
रुंदी आणि लांबी पण आहे साडी भरपूर आहे,
लांबी तर आहेच, पण बॉर्डर पाहिली का मॅडम? काय सुंदर बॉर्डर आली आहे, लेस काय सुंदर आली, खडे सुंदर आलेत.
जबरदस्त.
आणि ही साडी आपली सेलिंग किती केली असेल आपण?
त्याला हे खडे आहेत.
ओनली 600 रुपये केली बरं का. फक्त 600 रुपयाला साडी सेल केली आहे. आणि खूप सुंदर अशी बॉर्डर दिसते साडीची. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आणि कापड जे आले जॉर्जेट मध्ये आले, खूप सुंदर जॉर्जेट कपडा मिक्स, एकदम सुंदर साडी आले. डेली यूजला साडी खूपच भारी दिसणार आहे.
साड्यांपेक्षा मोबाईल बिगारायला पडला लागले.
तर हा बघा, हा पण पॅटर्न आपला सेल झालाय. अजून एक पॅटर्न जो मी आपलातून सेल केलाय. जे साड्या मी 250 ते 300 साड्या विकल्यात, म्हणजे विकल्यात पाहुण्या रावळ्यांना घेण्यासाठी किंवा कशा घरी यूज करण्यासाठी पण लेडीजनी साडी नेलेली आहे. तर हा कलर आहे वाईन कलर, मॅडम टाका. हा वाईन कलर आपला सेल झालेला आहे. याच्यातून तुम्हाला हवे असतील तर सेट टू सेट साडी पण मिळेल, असं काही नाहीये, द्यायला घ्यायला वगैरे. आणि रफ कपडा आहे, किती पण वापरा साडी खराबच होत नाही.
बायकडे होते दुसरं फक्त स्पार्कल होते ते खडे होते त्याचे.
एकदम सुंदर असा वाईन कलर आपला सेल झालाय बघा.
पीस आहे का? ठीक आहे ते.
साडी खूप विकली, खूप म्हणजे खूप. किती विकली मॅडम आपण?
खूप विकल्यात.
तर बघा साडी हातात आली ना अंगावर घेऊ वाटली नाही, असं झालंच नाही, कारण साडीचा कलर जितका रिच आहे आणि सुंदर आहे बघा. काय छान दिसते साडी. साडी लांबीला तर असतेच आपली. आणि काही फॉल्टी वगैरे निघल्या तर मी क्लायंटला अगोदर सांगून ठेवते, तुम्ही बिनधास्त आपल्यापर्यंत साडी घेऊन यायची आहे जर तुमची साडी फॉल्टी निघली तर. तर बघा काय सुंदर साडी आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे घातले प्रतिभाने साडी.
असे छान अशा साड्या आमच्या कस्टमरनी खरेदी केल्यात.
ब्लाऊज पीस कोणता आहे? हा ना, पीस पीस कसलाय?
आहे तिकडे माग.
पीस पीस असंच आहे, रनिंग पीस आलेला आहे बघा.
तसंच आहे का?
आणि हा शिवला तरच साडी छान दिसते.
एकच नंबर साडी दिसते. तर बघा, सुंदर अशी साडी, ही पण सेल झाली आहे. खूप सुंदर साडी आहे.
कलर खूप उठून वाटतोय, मस्त.
एक पॅटर्न आपण फक्त, मी बोलले होते तुम्हाला, शॅम्पल पीस आपण दोन तीन मागवले होते, पण साडी इतकी सुंदर दिसली आणि पाहिल्यानंतर कपडा एकदम भारी दिसतोय, म्हणून मी काय केलाय, हा जास्त माल मागवून घेतलाय.
आता काय मी अजून विचारलं नाही.
आणि ह्याच्यातून दोन तीन प्रकारच्या डिझाईन सुद्धा आहेत बघा.
पीस पण छान आहे ना.
बघा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय. आणि हा ब्लाऊज माझ्या मते, मी नेहमीच बोलते, फुग्याची स्लीव्ह ती तर
ही पण पार्टीवर घातला लय सुंदर दिसणार साडी घेतलं.
पिवळा गेलाय वाटत.
खूपच छान दिसन बरं काय साडीला.
घेतला ना.
एकच नंबर साडी आणि ही आपली सेल झाली आहे.
कलर पाहिजे.
लांबीला बघून घ्या आणि थोडस मी खांद्यावर वेअर करून दाखवते कशी दिसणार आहे साडी.
ते असं सुरत आणि आपल्याला कडक म्हणजे कॉटन आहे.
तर अशी दिसणार आहे साडी.
बघा मॅडम.
तर आपल्याकडे नवीन स्टॉक आलाय, त्याच्या मी साड्या घेते तुम्हाला दाखवण्यासाठी खास करून. आणि जी व्हिडिओ गडबडीत पडली होती बघा, आणि बरेचसे कमेंट पण आल्या मला, पर्सनली पण विचारलं व्हॉट्सअपला. तर मी तुमच्यासाठी एक पॅटर्न दाखवते आणि साड्या जर हव्या असतील ना तर पटकन कॉन्टॅक्ट करून घ्या आणि साड्या बुक करून टाका, कारण साड्या आपल्या ज्या आहेत त्या बाहेर चालल्यात जास्त प्रमाणात. बघा काय सुंदर ऑर्गेन्झा पण मागवली आहे मी, कॉटन मागवली आहे साडी, सुंदर अशा पार्टीवर साड्या मागवल्यात. तर मी तुमच्यासाठी खास करून साडी दाखवून घेते पटकन. तर हा पीस बघा, काय सुंदर साडी आहे, कॉटन साडी बघा. आणि उंचीला लांबीला तर असणारच आहे. साडी बघा उंचीला किती आहे बघा, साडी उंचीला आहे, लांबीला तर असणार ते 100%. आणि कलर बघा, कलर काय सुंदर दिसतोय, अगदी प्रोफेशनल साडी आहे. हिच्यामधून कलर अवेलेबल आहेत बघा. आणि माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी कॉल करतायत जे छोटे छोटे बिझनेस चालवतायत, आणि त्यांच्यासाठी खास करून माहिती द्यायची म्हणजे असं आहे की मी मागे पण एक कंटेंट तयार केलता की तुम्ही जेव्हा माल भरता किंवा तुमची इन्व्हेस्ट करण्याची कॅपॅसिटी किती आहे याच्यावर तुम्ही समजूत घेऊन, आणि असं काही नाही तुमचा एक पॅटर्न सेल झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, असं गणित धरण्यापेक्षा तुम्ही एक मनाशी धरलं पाहिजे. आज मी एक साडी माझी दिवसाची सेल झाली, याचा अर्थ काय झाला, मी एक कस्टमर मिळवलं. तुमची जर ती साडी जर छान असेल तर दुसरं कस्टमर आपोआप त्याच्याबरोबर येणार आहे. हे मनाशी जर हिशोब धरून तुम्ही चालले तर मला वाटत नाही बिझनेस अवघड वाटेल तुम्हाला. आणि बरेचसे जण मला बोलतात, राणीताई तुम्ही शिलाई काम पण करता, विथ पार्लर चालवता, विथ साडीचं सेलिंगही करता आणि छोटा मोठा बिझनेस करून तुम्ही एवढं करताय काम, पण छान वाटतं आम्हाला व्हिडिओ बघताना सुद्धा आनंद होतो. तर सगळ्यांचे आभार, मला कॉल करता, एवढं विचारपूस करता त्याच्याबद्दल. आणि माझे व्हिडिओ इथंच मर्यादित न राहता ऑल इंडियात सगळीकडे माझे व्हिडिओ बघितले जातात, याच्याबद्दलही आभार. आणि जे छोटा बिझनेस करतायत किंवा इन्व्हेस्ट कमी करून सुद्धा बिझनेस स्टार्टअप करतायत, तर त्यांनी अगदी बिंदास करावं. आणि जेव्हा जितकं तुम्हाला क्लायंट बरोबर व्यवस्थित बोलता येईल किंवा जितकं व्यवस्थित सांगता येईल त्यांना माहिती, तुम्ही कोणताही माझ्या मते ब्लाऊज जरी शिवला आपण तरी क्लायंटला पटवून सांगावं लागतं की हा ब्लाऊज खूप छान तुमच्या अंगावर छान दिसतोय किंवा छानच असणार आहे, मी केले जी डिझाईन ती खरंच सुंदर आहे किंवा ट्रेंडिंग डिझाईन आहे. आणि आपणही अपडेट असणं गरजेचं असतं, तेव्हा तर सगळ्या गोष्टी किंवा सगळा माल आपला सेल होऊ शकतो. किंवा कोणतंही काम असो अगदी मनापासून करायला सुरुवात करा, बघा यश तुमच्या जवळ येणार आहे. जसं माझ्यासारखं बघा, आता मला थोड्या दिवसातच आपलं शॉप सुद्धा अगदी मोठं बनवायचं आहे. मोठं म्हणजे तुम्हाला वाटेल रस्त्यापर्यंत चाललेत का, ऑलरेडी माझं रस्त्याला टच असं शॉप आहे. तर आपल्याकडे जागा असल्यामुळे आपण मोठं शॉप बनवणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी पण यायचं नंतर उद्घाटनाला, तेव्हा आहे ह्या शॉपमध्ये आनंद घ्यायचा आहे. तर बघा काय सुंदर कॉटन साडी आली आपल्याकडे सेलिंगला आणि हिची विक्री फक्त फक्त बाजारभावापेक्षा इतर शॉपपेक्षा आपल्याकडे कमी ठेवली आपण. हिची विक्री फक्त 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 महिलांना असं दिलासा मिळावा किंवा छान वाटावं म्हणून आम्ही बाहेर जी साडी 900 रुपयात शिल होते ती साडी आम्ही फक्त 750 रुपयामध्ये सेलिंगसाठी ठेवलेली आहे. आणि हिच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत, एकदा बघून घ्या, मस्तपैकी स्क्रीनशॉट घ्या आणि साडी मागून घ्यायचे. कलर बघायचे असतील तर तुम्ही मला परत रिप्लाय द्या व्हॉट्सअप नंबरला. तर नंबर घ्या माझा 9730296575. तर हा असा पीस आहे आपल्याकडे अवेलेबल. अजून साड्या बघून घेऊया आपण. माझी मराठी भाषा मी जशी वळते तशी वळवते आणि जसं बोलता येतं तसं बोलते, समजून घ्यायचंय थोडं थोडं. तर हा बघा ऑर्गेन्झा पीस, यातून माझ्या साड्या भरपूर सेल झाल्या आणि न्यू डिझाईन मी मागून घेतली बघा, अगदी सुंदर डिझाईन आहे आणि वेअर केल्यानंतर अप्रतिमच दिसते बघा, काय सुंदर दिसते. ऑलरेडी माझ्या काही येलो ब्लाऊज पण आहे बघा, काय छान साडी दिसते ऑर्गेन्झा साडी. आणि धुतल्यानंतर सगळ्यांना प्रश्न पडतो आणि ते धुतल्यानंतर साडी दाखवा, धुतल्यानंतर साडी खराब होईल का किंवा कलर जाईल का किंवा काय, कारण मी ह्यातली साडी यूज करते. साडी लांबीला चांगले, ब्लाऊज पीस पण आलाय आणि नवीन डिझाईन आली आहे. आणि जी दिसते बारीक असं मला वाटतंय काच नाहीये, पण ही काचासारखी डिझाईन आले आणि दोऱ्याची विण आले. खूप सुंदर साडी दिसते बघा. आपल्या पद्धतीने आपल्या भाषेत छानपैकी समजून सांगते. आवडत असेल तर लाईक करा. हा असा ह्याच्यातून कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. न्यू स्टॉक दाखवून घेते आणि पटकन बुकिंग करून घ्या. बघा काय सुंदर ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा नाहीये, जिम्मीची साडी आले बघा आणि डिझाईनचा ब्लाऊज आलाय. कोणाला आवडतं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन? एकच नंबर साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज झालाय आणि अशी जिम्मीचू साडी आहे बघा, फार सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट साडी आली आहे आणि डिझाईन बघून घ्या काय सुंदर डिझाईन आली आहे. अशी साडी आणि ही असा ब्लाऊज पीस. अगदी पार्टीवेअर साडी आली आपल्याकडे. हिच्यातून पण कलर अवेलेबल आहेत. पटकन यायचंय खरेदीला. अजून पॅटर्न आहेत बघा, खूप सुंदर सुंदर पॅटर्न मागवलेत. अगदी सॉफ्ट कपडा आहे, अगदी सुंदर साडी आहे, पण ही विकल्यानंतर खोलली जाणार आहे. तेव्हा बाय.